मेसेज त्यांनी चालू केला की लाडक्या बहिणीचा त्याच्या संदर्भात त्यांनी अभिनंदन केलं. तर सगळ्यात पहिला आमचा आक्षेप असा आहे की त्यांनी त्या योजनेचं नावच बदलून टाकलं. नावच बदलून टाकलं. योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी योजनेचं नाव होतं, पण त्यांनी जो मेसेज पाठवला त्याच्यामध्ये त्यांनी मेसेज काय पाठवला की माझी लाडकी बहीण. तर माझा प्रश्न त्यांना असा आहे की जर तुमचा पक्ष वेळोवेळी या योजनेचा विरोध करतोय आणि तुम्हालाच ही योजना कल्याणकारी वाटत आहे, तर तुम्ही विधान भवनामध्ये त्या सभागृहामध्ये या योजनेला पाठिंबा का दिला नाही? मग एक तर तुमचा पक्ष चुकीचा आहे किंवा तुमच्या पक्षाची तुमचा जो विजन आहे ते चुकीचं आहे, किंवा मग तुम्ही आत्ता जो ह्याच्यामध्ये महिलांना जे कुठंतरी दिशाभूल करायचं काम करता हे चुकीचं आहे. तर वेळोवेळी त्यांनी आम्ही DCC बँकेच्या मार्फत काहीतरी झिरो बॅलन्स खातं काढताय, ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, तुमच्या मनामध्ये एक भावना आहे की बहिणींसाठी मी काहीतरी केलं पाहिजे. तर ज्या वेळेला हे करत असताना नरेंद्रभाई मोदींनीही ज्या वेळेला PM किसान योजना आणली त्यावेळेला झिरो बॅलन्समध्ये आमच्या पक्षानेही खाते उघडले. तर याच्यात काही वावगं नाही. तुम्हाला एवढाच जर आज म्हणजे तुम्ही जवळपास 4.5-5 वर्षानंतर या मतदारसंघामध्ये आलात आणि तुम्हाला जर आज इथल्या माता भगिनींची, मायमाऊलींची जर तुम्हाला काहीतरी तुम्हाला त्यांना आपुलकी वाटत असेल तर तुमच्याकडे 4-5 साखर कारखाने आहेत, साखर मोफत द्या त्यांना. या येणाऱ्या रक्षाबंधनाला तुम्ही साखर मोफत द्या. जर तुम्हाला खरंच त्यांच्यावर प्रेम असेल तर 8 दिवसात देऊन दाखवा. ही योजना पूर्णपणे महायुतीच्या सरकारची आहे, त्याची जबाबदारी घ्यायला, त्याची खात्री करायला, महिलांना त्याचा लाभ मिळण्यासाठी महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत किंवा आमचे जे नेते आहेत हे सक्षम आहेत.